हॅलो फ्रेंड्स, मी जेव्हा लोणावळ्याला गेली होती ना तेव्हा हे कॉर्न भजी खाल्ली होती. इतकी सुरेख आणि इतकी सुंदर लागतात, अगदी क्रिस्पी अशी लागतात. त्याच्यामध्ये छानपैकी स्वीटकॉर्नचा गोडवा असतो, मिरचीचा तिखटपणा असतो, त्यामुळे स्वीटकॉर्नचे पकोडे करण्याचा मोह मला आवरला नाही. त्यासाठी इथे मी स्वीटकॉर्न घेतलेले आहेत. अगदी ताजे ताजे स्वीटकॉर्न घ्यायचे आहेत. असे आणले बाजारात की असे आपण भजे करायचे आहेत बघा, तेव्हाच हे भजे खूप छान बनतात आणि चविष्टही लागतात. तर यासाठी आपण ह्याची साल वगैरे काढून घ्यायचे आहे बघा वरचे. आता बाजारामध्ये स्वीटकॉर्नसुद्धा मुबलक प्रमाणात मिळत आहे, तर तुम्हीसुद्धा स्वीटकॉर्न घरी आणा आणि नक्कीच ही रेसिपी बघून ट्राय करा. तर या ठिकाणी मी घेतलेले आहे स्वीटकॉर्न, चार घेतलेले आहेत बघा. आता हे चार तीन ते चार लोकांसाठी सुद्धा भरपूर होतात. तर अशा प्रकारे स्वीटकॉर्नचे दाणे सगळे निघालेले आहेत. तुम्ही बघू शकता की भांडभर दाणे निघालेले आहेत आणि स्वीटकॉर्न अगदी स्वच्छ झालेले आहेत, कुठेही दाण्याचा एक अंश पण त्याच्यात राहिलेला नाही आहे. तर अशा प्रकारे आपण हे स्वीटकॉर्न मोकळे मोकळे करून घ्यायचे आहे. जी जोडी जोडी असतात निघताना ते असे की दाणा मोकळा करून घ्यायचा आहे हाताने, अगदी दोन मिनिटात ते होऊन जातं. आणि त्यानंतर आपण आता ह्या स्वीटकॉर्नमध्ये बेसन पीठ घालणार आहोत. तर बेसन पीठ इथे मी दोन वाट्या घेतलेलं आहे आणि अर्धी वाटीभर मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपण हिंग घालणार आहोत. हिंगामुळे गॅसेचा त्रास होत नाही आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता या ठिकाणी आपण चाट मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर पाणीपुरी मसाला तर नक्कीच असेल, तो तो आपण इथे दोन चमचे घालायचा आहे. त्यामुळे हे जे पकोडे आहेत ते खूप छान चविष्ट बनतात. आता इथे आपण एक चमचाभर तिखट घातलेला आहे आणि पाव चमचाभर मी हळद घातलेली आहे, चमचाभर ओवा आणि तीळ आणि चमचाभर धनेजिरे पावडर असं साहित्य आपण टाकल्यामुळे आपले भजे खूप छान चविष्ट असे बनणार आहेत. तर आता हे सगळं साहित्य हाताने अगदी छान असं कालवून घ्यायचं आहे. आता असं आपण हाताने घट्ट असं मळून घ्यायचं आहे बघा. या पिठाला असा ओलसरपणा येणार आहे, अगदी आपण पाणी न टाकता सुद्धा याला ओलसरपणा येणार आहे. तर तुम्ही आता बघू शकता की आपलं बेसन पीठ हे किती छान कालवल्यामुळे किती छान याला ओलसरपणा आलेला आहे. पण याच्यामध्ये तरीसुद्धा आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, तेव्हाच आपलं भज्यांचं बॅटर खूप छान तयार होणार आहे. खूप जास्तही पाणी घालायचं नाही किंवा खूप कमी पाणी घालायचं नाही. तुम्ही बघू शकता मी कसं छान असं बॅटर तयार केलेलं आहे. तर तुम्ही जास्त जर पातळ कराल तर ते मक्याच्या कणिसाला बेसन पीठ चिटकणार नाही, ते बाजूला होऊन जाईल. तर अशा प्रकारे आपण हव्या त्या आकारामध्ये मस्तपैकी भजी तळून घ्यायचे आहे. असे हातावरती गोल गोल असे करून घ्यायचे आहे आणि तेलामध्ये टाकायचे आहे. तेलात टाकतावर ते खूप छान फुलतात आणि काळजी घ्यायची आहे की मक्याचा दाणा तेलात जाताबरोबर फुटून जातो, त्यामुळे तुम्ही शक्य झाल्यास हाताने किंवा स्मॅशरने दाणे दाबून घ्यायचे आणि मगच त्यामध्ये बेसन पीठ कालवायचं आहे. आता इथे बघा, तुम्ही बघू शकता की छान लालसर असे झालेले आहेत भजे. तर तेल मात्र कडकडीत तापलेलं पाहिजे आणि त्यानंतर गॅस हे मीडियम करायचा आहे.
लो टू मीडियम गॅसवरती हे पकोडे तळल्यामुळे काय होतं की ते आतपर्यंत खूप छान तळले जातात आणि आतमध्ये कच्चेही लागत नाही आणि स्वीटकॉर्नसुद्धा कुरकुरीत असे बनतात. तर फ्रेंड्स, तुम्ही नक्कीच हे फॉलो करा आणि मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका की तुमच्याकडचे पकोडे कसे झाले होते. तुम्हाला पुन्हा एकदा दाखवत आहे की पकोडे कसे तळायचे ते. तर तुम्ही हाताने गोलाकार देखील देऊ शकतात किंवा तुम्ही असे ओबडधोबड जरी टाकले तरी भजे खूप छान बनतात. तर फ्रेंड्स, तुम्ही व्हिडिओ तर बघतच आहात, तर तोपर्यंत आपण आपले व्हिडिओ लाईक करूया, त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराकडे नक्की शेअर करा. तुमच्या एका लाईकमुळे मला व्हिडिओ करण्यास प्रोत्साहन मिळते. भजी तळल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान असा आवाज येत आहे. बघा, कुरकुरीत असा आवाज येत आहे. अशा प्रकारे आपले भजी तळून झालेले आहेत. ह्या स्टेपला तुम्ही भजे हे तेलातून काढायचे आहेत. बघा, लालसर झाल्यानंतर आणि क्रंची असा आवाज आला पाहिजे. हे पकोडे आपण टोमॅटो सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकतो. अशा प्रकारे आपली इथं प्लेट तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला भज्यांचा आवाज देखील मी दाखवत आहे. बघा, काटेरी चमच्याने असं क्रंची क्रंची असा आवाज येत आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की आपले भजे खूप छान झालेले आहेत. तुम्ही सुद्धा ही डिश नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर आता पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.